इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपा महायुतीच्या उमेदवार आमदार निर्मला गावित यांनी शनिवारी वाडीवरे गटातील साकूर, नांदगाव बुद्रुक, नांदुरवैद, बेलगाव कुरे, कुरेगाव, गोंदे दुमाला, मुकणे आदी भागात फिरून प्रचाराचा झंझावत निर्माण केला. गेल्या 10 वर्षात इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील मूलभूत तसेच पायाभूत सुविधांच्या उभारणीची कामे केली. विकास कामे पूर्ण करण्यावर भर दिला जाईल, त्यासाठी मतदारांनी पुन्हा संधी द्यावी असे आवाहन आमदार निर्मला गावित यांनी मतदारांना केले. यावेळी इगतपुरी तालुका आगरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम साळवी, गणपतराव कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आगरी सेनेच्या वतीनं महायुतीच्या उमेदवार निर्मला गावित यांना पाठिंबा देण्यात आला. यावेळी पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले.
तुम्ही ती मोरीचं बांधकाम, नयनाताई असतील, तुम्ही असतील, तुमच्या प्रयत्नांनी तिथं बांधकाम झालं मोरीचं, काँक्रिटीकरण झालं, अनेक रस्ते डांबरीकरण झाले, हायमास्ट बसवले विविध ठिकाणी गावामध्ये, कोकणेवाडीचा सभा मंडप मंजूर झालेला आहे आता, त्याचं पण लवकरच ते होत आहे. त्याचप्रमाणे कोकणेवाडीमध्ये नयनाताईंच्या प्रयत्नाने स्मशानभूमी पण मंजूर झालेले आहेत. अशा खूपच कामं ताईंनी मंजूर केले आहेत. खरोखर ताई, निश्चितच तुमचा विकासाचा लेखाजोखा पाहून मी आज घोटीखुर्द ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला शब्द देतो की जास्तीत जास्त मतदान देऊन आम्ही तुम्हाला निश्चित विजयी करू.
मला तुम्ही सांगा, हे गेल्या 20-25 वर्षापासून या जिल्ह्यामध्ये आहे, या तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून आमदार आहेत आणि तुम्ही उमेदवार कुठले? तुम्ही उमेदवार तर या मतदारसंघातले सुद्धा नाही, तुमचं स्वतःचं मतदान या यादीमध्ये सुद्धा नाहीये. आता बाहेरचे आम्ही का बाहेरचे तुम्ही? आणि तुम्ही तालुक्यामध्ये येऊन काय करणार आहे?
आणि असं काही दोन वेळा अतिशय प्रभावी काम केलंय. आम्ही त्या कामाचे साक्षीदार. आणि आता कोणी म्हणतं बा काही नाही, इकडं का गेल्या? मी काय म्हणतो, राजकारणामध्ये, कुस्तीमध्ये, प्रपंचामध्ये जर आपण वेळेनुसार बदललो नाही, काळानुसार बदललो नाही, आता या माणसांचे आकडे सुद्धा, आता सुद्धा राज्यामध्ये दोन आकडे सुद्धा निवडून येण्याचं राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं. आता काँग्रेसचं फक्त राहुल गांधी, सोनिया गांधी सोडून राहिलं कोण हो काँग्रेस? म्हणजे ते सुद्धा याच्या विचारात.
या प्रचार दौऱ्यात उपसभापती भगवान आडोळे, उपजिल्हाप्रमुख निवृत्ती जाधव, राजाभाऊ नाठे, संपत डावखर, रघुनाथ तोकडे, कचरू डुकरे, भाऊसाहेब धोंगडे, सोमनाथ जोशी, गणपत जाधव, अण्णा डोंगरे, ज्ञानेश्वर मालुंजकर, माजी सरपंच भाऊसाहेब गायकर, ज्ञानेश्वर धोंगडे, हरिभाऊ गुळवे, तात्या पाटील भागडे, अरुण मुसळे, कुंडलिक मुसळे, साहेबराव धोंगडे, अंबादास धोंगडे, संदीप पवार, दिलीप मुसळे आदी उपस्थित होते. या प्रचार दौऱ्यात निर्मलाताईंचे प्रत्येक गावात उत्स्फूर्त स्वागत झाले. नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.